तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलेला आहोत. आजचा आपला टॉपिक आहे रेल्वे गाडी, ट्रेन किंवा त्याला हिंदीमध्ये रेलगाडी असे म्हणतात. तर वेग, वेळ आणि अंतर यावरीलच हा याचाच एक भाग आहे हा रेल्वे गाडी, ट्रेन म्हणून. तर या टॉपिकवरचे सगळे उदाहरणं M P S C, U P S C, railway, S S C सगळ्या एक्झाममध्ये विचारले जातात. तर तुम्हाला याचा जर कन्सेप्ट समजून आलं तर तुम्ही कुठल्याही परीक्षेमध्ये कसलाही प्रश्न विचारला तरी तुम्ही सोडवू शकता. तर आपल्याला इथे एकूण नऊ प्रश्न घ्यायचे आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. आणि व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करत चला, जेणेकरून मला व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. तर ठीक आहे, चला जास्त न बोलता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण आधी काही बेसिक गोष्टी लक्षात घेणार आहोत. तर आपल्याला काही सूत्र लक्षात घ्यायचे आहे. तर वेग, वेगाचं सूत्र काय आहे? वेग बरोबर अंतर भागीला वेळ, अंतर भागीला वेळ. ठीक आहे, तर हे सूत्र लक्षात ठेवायचं. हम्म आणि नंतर काय होईल मग? अंतर बरोबर काय होईल? अंतर बरोबर काय होईल? वेग गुणिला वेळ, वेग गुणिला वेळ. आणि वेळ बरोबर काय होईल मग? अंतर भागीला वेग, अंतर भागीला वेग म्हणजे वेळ होईल. तर हे जे तीन सूत्र आहे हे लक्षात ठेवायचे नेहमीसाठी. याच्यावरच आधारित आपण सगळे उदाहरणं बघणार आहोत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, या ठिकाणी प्रश्न बघा काय दिलेला आहे. साठ किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक ट्रेन दोन मिनिटात एका दीपस्तंभास ओलांडते, तर ट्रेनची लांबी काढा. तर असा प्रश्न जेव्हा विचारलेला असतो तर त्यावेळेस काय करायचं आहे तुम्हाला, या इथे कसं आहे मिनिट दिलेलं आहे है ना, वेगवेगळ्या याच्यामध्ये दिलेलं आहे. इथे मिनिट दिलेलं आहे दोन मिनिट, इथे काय दिलेलं आहे साठ तास दिलेलं आहे, साठ किलोमीटर प्रति तास दिलेलं आहे. तर सगळ्यांना एका याच्यामध्ये कन्वर्ट करायचं, एका युनिटमध्ये कन्वर्ट करायचं. हे वेगळे युनिट आहे, हे वेगळे युनिट आहे. तर एका युनिटमध्ये कन्वर्ट करायसाठी काय करावं लागेल, याला आपल्याला मीटर प्रति सेकंदमध्ये करावं लागेल. तर किलोमीटरला मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं असलं तर त्याला काय करावं लागते, पाच भागीला अठरा करावं लागते. पाच भागीला अठराने गुणावं लागते. कशाला, जर किलोमीटर प्रति तासला मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं असलं तर काय करावं लागते, पाच भागीला अठराने गुणावं लागते त्याला. तर आपल्याला इथे साईन तरी अठरा आणि सहा दहा साठ, तर इथं दहा गुणिला पाच म्हणजे किती आले पन्नास, आणि इथे किती आले तीन, तर पन्नास भागीला तीन मीटर प्रति सेकंद हे काय झालं आपलं वेग झाला. हा काय झाला वेग. आता आपल्याला काय काढायचे, ट्रेनची लांबी काढायची आहे. ट्रेनची लांबी आपण एक्स घेऊ. ठीक आहे, ट्रेनची लांबी एक्स मानली आपण. आता दीपस्तंभ दिलेला आहे इथं, दीपस्तंभ किंवा झाड वगैरे असलं तर त्याची लांबी, त्याचं हे जे आहे आपण त्याला शून्य मानतो. ठीक आहे, दीपस्तंभ झाड वगैरे असलं तर त्याला आपण शून्य मानतो. आणि जर त्याच ठिकाणी बोगदा असला आणि त्याची लांबी दिलेली असली तर या एक्समध्ये ते ॲड करत असतो आपण. तर ठीक आहे, तर एक ट्रेन दोन मिनिटात, दोन मिनिटं म्हणजे किती सेकंद होईल सांगा आता. दोन मिनिटं, एक मिनिट म्हणजे साठ सेकंद, दोन मिनिटं म्हणजे एकशे वीस सेकंद. तर एकशे वीस सेकंद बरोबर काय होईल? आता हे काय झालं, हे काय झालं इकडलं, हे झालं अंतर, लांबी म्हणजे अंतर, आणि हे काय झालं वेळ, वेळ म्हणजे सेकंदमध्ये हे वेळ, दोन मिनिटाला आपण एकशे वीस सेकंद लिहिलं म्हणजे हे वेळ झालं. तर हे काय झालं, अंतर भागीला वेळ म्हणजे इथं काय होईल वेग. हा वेग किती आहे आपल्याजवळ, पन्नास भागीला तीन एवढा वेग आहे. ठीक आहे, तर या तीननी याला भाग जातो, कितीचा भाग जातो, तीन चौ बारा, म्हणजे इथे चाळीसच्या भाग गेला, बरोबर आहे. तर एक्स बरोबर काय होईल मग, एक्स बरोबर काय होईल, पन्नास गुणिला चाळीस, पन्नास गुणिला चाळीस म्हणजे किती आले उत्तर, दोन हजार, दोन हजार पाच चोवीस आणि हे दोन शून्य ठेवले तर दोन हजार. तर एकची किंमत आली दोन हजार, म्हणजे या गणिताचं उत्तर काय आहे दोन हजार. ट्रेनची लांबी किती आली दोन हजार मीटर. अशा प्रकारे हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. तर बघा आता आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे चाललो आहे. तर बघा साठ किलोमीटर प्रति तास वेगाने धावणारी एक ट्रेन एक पॉईंट पाच किलोमीटर लांबीच्या बोगद्यातून दोन मिनिटात जाते, तर ट्रेनची लांबी किती आहे? तर साठ किलोमीटर प्रति किलोमीटर प्रति हवर हे आपल्याला दिलेलं आहे. तर याला जर मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं असेल तर साठला कितीने गुणावं लागेल, पाच भागीला अठराने गुणावं लागेल. तर याच्या मागच्याच गणितामध्ये आपण उत्तर बघितलं होतं, किती आलेलं होतं, पन्नास बाय पन्नास भागिले तीन मीटर प्रति सेकंद. ठीक आहे, तर हे याचं उत्तर आलेलं होतं. तर हे काय झाली आपली मीटर प्रति सेकंदमध्ये काय झाली, काय झालं, हे वेग झाला. आता आपल्याला काय दिलेलं आहे, अंतर दिलेलं आहे, इथे किती दिलेलं आहे, एक पॉईंट पाच किलोमीटर, एक पॉईंट पाच किलोमीटरचा बोगदा आहे. एक पॉईंट पाच किलोमीटर म्हणजे किती, पंधराशे मीटर. एक पॉईंट पाच किलोमीटर म्हणजे पंधराशे मीटरचा बोगदा आहे. आणि ट्रेनची लांबी आपल्याला काढायची आहे तर त्याची लांबी एक्स मानायची. तुम्हाला याच्या अगोदर मी सांगितलं होतं की जर झाड आणि दीपस्तंभ वगैरे असलं किंवा खांब असला तर त्याची लांबी आपण शून्य घेतो, परंतु इथे बोगद्याची लांबी या ट्रेनच्या लांबीमध्ये ॲड करायची, बरोबर आहे. बोगद्याची लांबी ट्रेनच्या लांबीमध्ये ॲड करायची आणि दोन मिनिटं दिले आहे, दोन मिनिटं म्हणजे किती सेकंद, एकशे वीस सेकंद. हे काय झालं, अंतर भागीला वेळ. तर हे काय झालं, अंतर भागीला वेळ. तर अंतर भागीला वेळ म्हणजे वेग, वेग किती दिलेला आहे आपल्याला, पन्नास भागीला तीन. तर या तीननी याला भाग जातो चाळीसच्या. आता हे चाळीस तिकडे गेल्यावर त्याला गुणाकारात जाईल, म्हणजे इथे पंधराशे अधिक एक्स बरोबर या ठिकाणी किती आलं, पन्नास गुणिला चाळीस, पन्नास गुणिला चाळीस, पन्नास गुणिला चाळीस म्हणजे किती झाले, दोन हजार. दोन हजार बरोबर काय होईल, पंधराशे अधिक एक्स, बरोबर आहे. तर एक्सची किंमत किती निघेल मग, या दोन हजारमधून पंधराशेला वजा करावं लागेल, बरोबर आहे, पंधराशेला वजा करावं लागेल म्हणजे किती आलं उत्तर, पाचशे. तर इथे पाचशे मीटर आपलं उत्तर आलं, कारण हे एक्स कसं आहे, पंधराशेला धन आहे, म्हणजे बेरजेच्या स्वरूपात आहे. तर इकडं जर आपण नेलं तर विरुद्ध क्रिया करावी लागते, वजाबाकी करावी लागते, म्हणजे इकडे गेल्यावर ते वजाबाकीमध्ये येईल. म्हणजे इथं किती आलं उत्तर? पाचशे मीटर. अशा प्रकारे दुसरं उदाहरण आपण सोडवलेलं आहे. चला आपण तिसऱ्या उदाहरणाकडे वळूया. आता बाराशे मीटर लांबीची ट्रेन एकशे वीस सेकंदात झाड ओलांडते. तुम्हाला सांगितलं झाड, स्तंभ, दीपस्तंभ असं असलं तर आपण काय करतो, त्याची लांबी शून्य मानतो. तर या ठिकाणी काय होईल, बाराशे जसेच्या तसे होईल आणि त्याला आपण कशाने भागू, एकशे वीसने. बाराशे मीटरमध्ये आहे आणि हे सेकंदमध्ये आहे, तर इथे काय होईल, मीटर प्रति सेकंद. हे काय झालं आपलं वेग झाला, वेग निघाला इथे. तर त्यांनी काय म्हटलं, आता हा वेग किती निघाला मग इथे दहा मीटर प्रति सेकंद. आता काय म्हणतो तो, सातशे मीटरचा प्लॅटफॉर्म. तर तुम्हाला मी सांगितलं होतं प्लॅटफॉर्म बोगदा असला तर त्याची लांबी या ट्रेनच्या लांबीमध्ये मिळवायची. आणि आता हे किती झालं, बाराशे अधिक सातशे, हे काय झाली पूर्ण लांबी झाली त्याची प्लॅटफॉर्म आणि बो ट्रेनची मिळून. आणि आता वेळ विचारलेला आहे आपल्याला, तर हे काय झालं अंतर, हे झालं अंतर. या अंतराला कशाने वेगाने भागितलं तर काय मिळते आपल्याला, वेळ मिळते. अंतर भागीला वेग म्हणजे वेळ. तर वेळ काढायची आहे आपल्याला, तर इथे काय होईल मग एकोणीसशे भागीला दहा म्हणजे किती येईल, एकशे नव्वद. ही आपली काय निघेल सेकंद, एकशे नव्वद सेकंद ही आपली वेळ निघेल. तर हे तिसरं उदाहरण झालेलं आहे. आता चौथ्या उदाहरणाकडे आपण वळणार आहोत. तर पाचशे मीटर लांबीची एक ट्रेन एक मिनिटात हजार मीटर हजार मीटरच्या बोगद्यातून जाते, तर ट्रेनचा वेग किलोमीटर प्रति तासमध्ये किती आहे? तर हे उदाहरण मी तुम्हाला सोडवण्यासाठी देत आहे, तुम्ही सोडवा आणि याचे उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे. तर पुढचं उदाहरण घेऊया आपण, पाचवं उदाहरण. जर एक ट्रेन अंतराचा पहिल्या अर्ध्या भागात तीन किलोमीटर प्रति तास आणि अंतराच्या दुसऱ्या भागात सहा किलोमीटर प्रति तास वेगाने धावते, तर तिचा सरासरी वेग किती? तर सरासरी वेगाचे सूत्र काय आहे, दोन एक्स वाय भागीला एक्स अधिक वाय हे सूत्र आहे. तर याच्यात किमती ठेवायच्या, दोन तीन गुणिला सहा भागीला तीन अधिक सहा, बरोबर आहे. तर हे किती होईल, सायन तीन अठरा, अठरा दुने छत्तीस, छत्तीस आणि हे किती आहे तीन आणि सहा नऊ, तर नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, तर इथे चार किलोमीटर प्रति तास हे आपलं उत्तर आलेलं आहे. हा सूत्र लक्षात ठेवायचं. सरासरी वेग असलं दोन अस दोन हे दिलेले असले आपल्याला वेग आणि त्याचा जर सरासरी वेग काढायला लावला तर दोन एक्स वाय भागिले एक्स अधिक वाय हे त्याचं सूत्र आहे. तर पुढच्या उदाहरणाकडे वळूया आपण, प्रॉब्लेम नंबर सिक्स. तर आता ट्रेन <clears throat> ट्रेनला एकशे दहा मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म पार करण्यासाठी ट्रेन तेरा पॉईंट पाच सेकंदचा वेळ लागतो आणि दोनशे पाच मीटरचा प्लॅटफॉर्म पार करण्यासाठी अठरा पॉईंट पंचवीस सेकंद वेळ लागतो. तर ट्रेनचा वेग काढा म्हणते. आता बघा ट्रेनची लांबी दोन्ही ठिकाणी सारखी आहे, कारण एकच ट्रेन आहे, है ना, या उदाहरणामध्ये एकच ट्रेन आहे, तर ट्रेनची लांबी सारखीच असेल, बरोबर आहे. तर आपण काय करू, आता हा जो आहे हा याच्यामधून हे काय करू, मायनस करू आपण. हां, तर दोनशे पाचमधून काय करू आपण, एकशे दहा मायनस केले आपण, बरोबर आहे.
तर इथे काय करावं लागेल मग, अठरा पॉईंट पंचवीसमधून काय करावं लागेल, तेरा पॉईंट पाच वजा करावं लागेल. म्हणजे हे काय झालं, खालचं काय झाली वेळ आणि वरचं काय झालं अंतर. अंतर भागीला वेळ म्हणजे आपल्याला वेग मिळाला, बरोबर आहे. वेगाचे सूत्र काय, अंतर भागीला वेळ. तर आता हे काय म्हणत आहे, आता आपल्याला काय म्हटलं होतं त्यांनी, ट्रेनची लांबी दोन्ही ठिकाणी सारखी आहे, म्हणून ट्रेनची लांबी लिहायची गरज नाही इथे, कारण इथे लिहिली आणि याच्यातून मायनस केली तर ते शून्यच होऊन जाईल, त्याच्यामुळे ट्रेनची लांबी लिहायची गरज नाही. म्हणून आपण काय घेतलं, आता ज-, हा जो मोठा प्लॅटफॉर्म होता त्याच्यातून हा लहाना प्लॅटफॉर्म मायनस केला तर ह्या मोठ्याला जेवढा वेळ लागतो त्याच्यातून लहानाला जेवढा वेळ लागतो ते मायनस करून टाकायचं, म्हणजे आपल्याला मीटर प्रति, प्रति सेकंदमध्ये ट्रेनचा वेग मिळेल. आता हा किती आला पंच्याण्णव आणि इथे किती आलं चार पॉईंट पंच्याहत्तर, चार पॉईंट पंच्याहत्तर आलं खाली. हां, तर चार पॉईंट पंच्याहत्तर नी याला जर भागितलं तर इथे उत्तर येतं वीस. तर आता वीसला काय करायचं, किलोमीटर प्रति तासमध्ये, सगळे युनिट कशामध्ये आहे, किलोमीटर प्रति तासमध्ये. आपलं उत्तर कशामध्ये आलं हे मीटर प्रति सेकंदमध्ये, ठीक आहे, मीटर प्रति सेकंदमध्ये आलं. तर याला किलोमीटरमध्ये करायचं आहे तर याला अठरा भागीला पाच नी गुणावं लागते, अठरा भागीला पाच नी गुणावं लागते, पाच एक पाच, पाच चौक वीस, अठरा चौक बहात्तर, तर हे बहात्तर किलोमीटर प्रति तास हे आपलं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. नेक्स्ट प्रॉब्लेम, सातव्या उदाहरणाकडे आपण जाणार आहोत. तर बघा, दोन ट्रेन ए आणि बी पन्नास किलोमीटर आणि साठ किलोमीटर वेगाने एकमेकांकडे धावतात. तर बघा दोन ट्रेन दिलेले आहे, तर एकमेकांकडे पन्नास किलोमीटर आणि साठ किलोमीटर वेगाने धावतात. तर काय म्हटलंय त्यांनी, दोन ट्रेन एकमेकांना भेटतात तेव्हा दुसऱ्या ट्रेनने पहिल्या ट्रेनपेक्षा एकशे वीस किलोमीटर अंतर कापले होते, एकशे किलो वीस किलोमीटर जास्त अंतर कापले होते, है ना. तर पहिल्या ट्रेनचं जर अंतर कापलेलं एक्स घेऊ आपण तर दुसऱ्या ट्रेनचं काय होईल, एक्स अधिक एकशे वीस होईल, बरोबर आहे. तर इथे काय होईल मग, या पहिल्या ट्रेननं पन्नासच्या गतीने कापले हे, हां, या ट्रेननं साठच्या गतीने कापले, तर दोघांचं काय एकाच वेळेस मिळतील ना, वेळ कशी आहे सारखी आहे दोघांची, बरोबर आहे. तर एकाच वेळेस मिळतील म्हणून याला साठ आणि एक्सचा गुणाकार काय होईल, आता हे बरोबरचं चिन्ह आहे तर इथे काय होईल तिरपा गुणाकार, तर साठ गुणिला एक्स म्हणजे साठ एक्स होईल, बरोबर आहे. आणि इकडे काय होईल पन्नास एक्स आणि बारा पंचे साठ म्हणजे हे सहा हजार होतील, बरोबर आहे, सहा हजार होतील, ठीक आहे. याचा गुणाकार पन्नास गुणिला एक्स म्हणजे पन्नास एक्स आणि एकशे वीसनी पन्नासला गुणलं तर सहा हजार होईल, बरोबर आहे. पन्नास एक्सला इकडे आणलं तर दहा एक्स, कारण हे साठ एक्समधून हे याला कसं आहे बेरजेच्या स्वरूपात आहे, इकडे आणलं तर वजाबाकीच्या स्वरूपात येईल, म्हणून पण साठमधून पन्नास गेले, दहा एक्स राहिले, इकडं आलं सहा हजार. तर एक्सची किंमत किती आली मग सहाशे, तर एक्सची किंमत सहाशे आली. तर या पहिल्या ट्रेनने कापलेलं अंतर किती आहे सहाशे, दुसऱ्या ट्रेनने कापलेले अंतर किती होईल सहाशे अधिक एकशे वीस म्हणजे किती होईल सातशे वीस. दुसऱ्या ट्रेनचं अंतर म्हणजे सातशे वीस आणि टोटल अंतर दोन्ही स्थान स्थानकातलं तर तेराशे वीस होईल, दोघांची बेरीज म्हणजे तेराशे वीस. तर हे उत्तर आपलं या ठिकाणी आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण पुढचा प्रश्न बघूया, आठवा प्रश्न. तर आठवा प्रश्न काय म्हणतो बघा, समान लांबीच्या दोन ट्रेन एक खांब ओलांडण्यासाठी अनुक्रमे तेरा सेकंद आणि सव्वीस सेकंद लागतात. तर समान लांबीच्या म्हणतात ते एक आपण लांबी घेऊ, याला किती लागत आहे तेरा सेकंद, याला किती लागत आहे सव्वीस सेकंद. तर तर या दोन ट्रेन एकाच दिशेने एकाच दिशेने जात आहे तर वजाबाकी करायची. लक्षात ठेवायचं, कोणत्याही कुठेही काही विचारलं आणि त्यांनी म्हटलं की दोन्ही ट्रेन एकाच दिशेने जात आहे तर वजाबाकी करायची. तर सव्वीस एक्स आणि हे तेरा एक्स म्हणजे याचा काय होईल, तिरका गुणाकार होईल आणि याचा असा गुणाकार होईल. तर सव्वीस एक सव्वीस एक्स होईल इकडे आणि वजा इकडे काय होईल तेरा एक्स होईल, गुणाकार केला तर. हां, आणि इथे खाली खालच्या दोन्ही संख्यांचा गुणाकार तेवीस गुणिला सव्वीस, बरोबर आहे. तर इथे किती आलं मग तेरा, सव्वीसमधून तेरा एक्स गेले तर इथे किती राहिले तेरा एक्स आणि खाली काय आहे तेरा गुणिला सव्वीस, बरोबर आहे. तर हे तेरा तेरा कॅन्सल झाले, एक्स भागीला सव्वीस हे आपलं या ठिकाणी काय आलं, काय आलं हे हे आला वेग, हा झाला आपला वेग. आणि आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा. तर वेळ म्हणजे काय होईल, वेळ म्हणजे काय होईल अंतर भागीला वेग, अंतर भागीला वेग, बरोबर आहे. तर अंतर किती आहे इथं, आता अंतर म्हणजे दोन्ही ट्रेनची लांबी, दोन्ही ट्रेनची लांबी किती होईल दोन एक्स, दोन एक्स होईल. आणि वेळ किती दिलं इथं आपला हे किती आहे, वेग किती आहे, वेग किती आहे एक्स भागीला सव्वीस, बरोबर आहे. तर हे एक्स एक्स कॅन्सल होईल, हा सव्वीस हा इथे याला भागाकारात आहे तर इकडे जाऊन गुणाकारात जाईल, तर म्हणजे काय होईल दोन गुणिला सव्वीस होईल, दोन गुणिला सव्वीस म्हणजे किती येईल इथे बावन्न. तर अशा प्रकारे हे बावन्न सेकंद आपलं उत्तर येते. आता शेवटचं उदाहरण आपण बघणार आहोत नऊ नंबरचं. तर या ठिकाणी बघा, ऐंशी किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी एक ट्रेन चव्वेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने त्याच दिशेने जाणाऱ्या दुसऱ्या ट्रेनला त्याच दिशेने म्हटलं तर काय करायची वजाबाकी, सरळ सरळ वजाबाकी करायची. म्हणजे इथे किती आलं छत्तीस किलोमीटर प्रति हवर्स, बरोबर आहे. छत्तीस किलोमीटर प्रति हवर्स आलं. याला मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं, कारण समोरची युनिट जे आहे ते चाळीस सेकंद दिलेलं आहे आपल्याला, तर मीटर प्रति सेकंदमध्ये करायसाठी पाच भागीला अठरा करावं लागते. तर याला अठरा आणि अठरा दुने छत्तीस, बे पंचे दहा, तर इथं दहा मीटर प्रति सेकंदमध्ये हे आपलं काय आलं स्पीड आली. आणि हे काय करतंय आता चाळीस सेकंदात ओलांडते म्हणते, तर दोन्ही ट्रेनची एकत्रित लांबी विचारली आपल्याला, तर हे चाळीस सेकंदात ओलांडते तर दहा गुणीला काय करायचं चाळीस करायचं, म्हणजे हे काय झालं, हे झालं वेग आणि हे काय झालं वेळ, वेग आणि वेळ यांचा गुणाकार केला तर आपल्याला काय मिळते अंतर मिळते. तर इथे अंतर किती आहे चाळीस गुणीला दहा म्हणजे चारशे मीटर, एवढं दोन्ही ट्रेनची लांबी झाली. ठीक आहे, तर अशा प्रकारे एकूण नऊ उदाहरणं आपण पूर्णपणे सोडवलेली आहे. तर हा टॉपिक पूर्ण तुमच्या लक्षात आलेला असेल अशी आशा करतो आणि हा व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. Thank you.